त्याचे पैसे पैसे गेले, ते उभा नाही. मी दगे फटके नाही करत कधीच, मी स्पष्ट सांगतो. आणि काय आमच्यात ही चूकच लई येत, त्यामुळे आम्ही देणार आहे ते. इतका बाय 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 इतका बेकार काम आहे. मी इथं कोण कोण लफड्यात पडलोय असं वाटायला लागलं मला. नुसते उमेदवार उमेदवारच येतो मरणाची माझ्याकडे आले, 700-800 झाले.
विरोधी पक्षातले अनेक जण इच्छुक जे आहेत ते पण तुम्हाला येऊन भेटतायत.
येतेत पण ते तुम्ही गेल्यावर, ते मीडियावाले गेले मग त्यांचा नंबर असतो, रातभर झोपून देत नाहीत मला
त्यांचं काय म्हणणं काय येते? तुमचा पाठिंबा घेण्यासाठी येतात की कशासाठी येतात?
ते. शेवटी त्यांना बी अस्तित्व आहे, भविष्य आहे, त्यांचाही प्रश्न आहे, प्रतिष्ठेचा प्रश्न आहे. त्यांना त्यांचं स्टेटस टिकवायचं आहे त्यांना त्यांचं. आणि आता ते तीन तीन पक्ष एकत्र आले, द्यायचं एकाला. ते म्हणतो मी तर 10 वर्ष झालं काम करत होतो, मला येऊन सांगत होते 10 वर्ष काम. मग त्यात भाजपचे लय मोठे आहेत. माझ्याजवळ तर यादीच ऐक नाही हो. हा, मग माझ्याजवळ
तुमच्याकडे उमेदवारी वगैरे मागतायत का काही? जे येत आहेत ते
नाही नाही, ते काय बोलतायत हे बघा, मग माझ्या पोटात राहत नाही आणि तुम्ही असे उकरून उकरून विचारतात, मग मला सांगत लागत आहे. ते माझ्याकडे येऊन सांगते, ते म्हणतात आम्ही 10-10 वर्ष कामं केले आणि आता हे तिघं आम्ही एकत्र आलो आणि त्यालाच तिकीट द्यायचा अंदाज आहे. मग ते असे बोलतात की ते घरानं काय परवडत नाही बा आम्हाला. मग ते म्हणतो हे घरानं नाही परवडत राव आपल्याला. मग ते मध्ये जाऊ दे, त्याच्यापेक्षा तुम्ही दिलेलंच निवडून आणतो आम्ही, हे काय परवडत नाही म्हणे. म्हणजे इतके कदारले ते. आणि भाजपाची जी नियती आहे ना, भाजपाची म्हणण्यापेक्षा देवेंद्र फडणवीसची जी वागण्याची पद्धत आहे ना, जी द्वेष आहे ना, तो त्यांच्या मुळावर आला भाजपच्या. कारण भाजपमधला मराठा सुद्धा खुश नाही आहे तिथं आता. कारण ते शब्द, ते हिनवल्यासारखं बोलणं, मराठ्यांनाच फक्त टार्गेट करणं, मराठ्यांना वेळ न देणं, बाकीच्याला वेळ आहे त्यांच्याकडं ऐकून घ्यायला वेळ आहे, मराठ्यांचं ऐकून घ्यायला त्यांच्याकडे वेळ नाही, शेतकऱ्याचं ऐकून घ्यायला वेळ नाही. याच्यामुळे इतका रोष वाढलाय. त्यातल्या त्यात त्यांचे माजी आमदार हे तर पुरते कदारले, पूर्ण कदरून गेले. सगळ्याच पक्षाचे राज्य येतात माझ्याकडे, पण मीडिया गेल्यावर
काल राजकोट.
ती पीक पाहणी अहवाल आणि ते त्याला लफड्यात पडू नका, कारण सर्व्हर डाऊन असते, ते नेट व्यवस्थित चालत नाही. त्याच्यामुळे माझ्या शेतकऱ्यांचं 2-3 वर्षापासून वाटोळं झालेलं आहे. प्रत्यक्ष तातडीनं पाहणी करून अहवाल देऊन तातडीनं मदत करा. तुम्ही पुढच्या वर्षी देतात ते जमणार नाही. आता मी आहे ना मैदानात, आता बघतो ना शेतकऱ्याच्या कशा भरपाई लवकर देत नाहीत, कसे कसे फसवणूक करतायत. इथून पाठीमागं आंदोलक त्यांचेच असायचे, राज्यकर्ते तेच असायचे, म्हणजे कासरा त्यांच्या हातात. जे आम्ही खोलवर जाऊन शोध घेतला ना, तर याच्यातून 60-70% हेच बाहेर निघतंय की आंदोलक करणारे त्यांचेच, सत्ताधारी तेच, आणि सत्य एखादं आंदोलन करणार असला तर त्याच्यात बी त्यांचेच लोक घुसवायचे, हे डाव असायचे त्यांचे. आता आम्ही आहेत ना शेतकऱ्यांचे कट्टर पोरं आम्ही आहेत. आता कसं काय शेतकऱ्याला फसवतेत, मराठ्यांना फसवतेत, धनगर मुस्लिम दलितांना कसे फसवतेत, 18 पगड जातीच्या लोकांना गोरगरिबांना कसे फसवतात, आता बघतो आम्ही.
शासनाने लाडकी बहीण योजना सुरू केली, मात्र अनेक ठिकाणी त्याच्या प्रतिक्रिया वेगळ्या उमटताना पाहायला मिळतात. महिला भगिनी म्हणतात की आमच्या शेतीमालाला बाजारभाव द्या, तुमचे 1500 रुपये नको, सरसकट कर्जमाफी करा.
वा, पटलं आपल्याला, खरं आहे ना तुमचे 1500. अरे आम्ही गमेले गमेले देतो पिकाच्या दिवशी, ते असे खळं केलं त्या दिवशी. हा, इथं तुम्ही केलं हे वाईट नाही, ते चांगलंच असं योजना 100%. पण आमच्या आरक्षणाचं काय? लाडक्या बहिणीने दिलं ना ते भाच्याचं काय? त्याला आरक्षण पाहिजे ना लाडक्या बहिणीच्या भाच्याला. आणि दाजी शेतात काम करतो त्याचं काय बांधाव? ते मेलांच्या चिखलात काम करू करू त्याच्या मालाला भाव द्यायचा आहे का नाही? तुम्ही आयुष्याचं द्या हो. तुमचे 1500 नको, 3000 नको, तुम्ही आम्हाला आयुष्याच्या सुविधा द्या, आमचं हे म्हणणं आहे. आता ते दिवाळी आली जवळ, आता ते आनंदाचा शिरा एक येणार, आता ते आनंदाचा शिरा देणार, ते ते तेल कसलं गाणू, ते डाळ 15 दिवस भिजायला टाकली तरी भिजत नाही. हा, आता ते ते देते ते आता नुसते नादी नादी लावते ते आता, आता फक्त नादी लावते.
फक्त कॅरी बॅग ह्या योजनांचा महायुतीला फायदा होईल असं सांगितलं जातं.
पैसेच आमचे दादा, ते शेतकऱ्याने जनतेचा टॅक्स जीएसटी इथं साधी साबण घेतली तरी जागेवर पैसे कटत आता. पहिले उधारी असायची, जीएसटी आयकर नंतर भरला जायचा, आता जागेवर आहे, हलून देत नाही. लय कर्तव्य दक्ष सगळ्या सरकार आहे देवेंद्र फडणवीस साहेबाचं. पैसे आमचे आम्हाला देऊ राहिले, 1500 1500 रुपये पैसेच आमचे. वावर ऐकला देवेंद्र फडणवीस नागपूरचा एखादा, आणि आम्हाला दिले ते एखादा बांगला गेला का? नाही, आमचेच पैसे आम्हाला दिले. देणार लोक दे का नाही घेऊ लाडक्या बहिणीने का नाही घ्यायला पाहिजे? बिंदास घ्यायचे, पुढं कामाला येते.
तुमचा गेल्या काही दिवसांमधला रोख जर बघितला तर फडणवीसांवरतीच दिसतोय. एकनाथ शिंदे असतील, अजित पवार असतील, हेही सत्तेत आहे, त्यांच्यावरती रोख दिसून येत नाही. त्यामुळे विधानसभेला तुम्ही फक्त फडणवीसांनाच टार्गेट करणार आहात की इतर सत्तेतल्या सर्व नेत्यांना?
फडणवीस आमचे विरोधक नाहीत, शत्रू नाहीत. जाहीरपणानं प्रामाणिक मतानं सांगतो, विरोधक नाहीत. फडणवीस साहेबांना आम्ही शत्रू मानलेला नाही, पण त्यांची जी पद्धत आहे ना द्वेष करण्याची मराठ्यांची, ती आता आम्हाला पटायला तयार नाही. का भाजपाच्या मराठ्यांचे लोक आरक्षण घेणार नाहीत? का तुम्ही मराठ्या मराठ्याच्या अंगावर घालता? ही त्यांची वागणूक चांगली नाही. मराठ्यांचेच आमदार मराठ्यांच्या अंगावर का सोडले तुम्ही? याचे दुष्परिणाम इतके वाईट व्हायला लागले. हे आहेत मुंबईतले, पण इकडच्या बाकीच्या ग्रामीण महाराष्ट्र जेवढा आहे, मुंबई महानगर सोडता, हे सगळे मराठी नाराज व्हायला लागलेत की आम्हाला गरज. देवेंद्र फडणवीसांचं दुसरं काम असं आहे की ते कोणाला काम करू देत नाही, कोणत्याच मंत्र्याला आमदाराला काम करू देत नाहीत आरक्षणावर, भाजपच्या सुद्धा. का बोलू नये त्यांच्यावर? आणि तुम्हाला असं वाटतं फक्त की मी त्यांनाच का बोलतो, ते करतेच ती आहेत. काही उपयोग नाही तुमचा गाडी असो, तुमची गाडी बिगाडी तुम्हाला फिटरकडेच न्यावं लागणार आहे. मेन फिटरच देवेंद्र फडणवीस आहे, सरकार बनणार. याचा नट बोल्ट त्याला बशीन, त्याचा नट बोल्ट याला बशीन. मेन फिटरच देवेंद्र फडणवीस. त्यांच्या हातात ते आरक्षण द्यायचं नाही द्यायचं, शेतकऱ्याचे प्रश्न सोडवायचे नाही सोडवायचे. माझी विनंती आहे मला आजच्या प्रेसच्या माध्यमातून देवेंद्र फडणवीस साहेब, मला राजकारणात जायचं नाही, माझ्या समाजात सुद्धा जायचं नाही. आमच्या ठरलेल्या सगळ्या मागण्या मंजूर करा, ते राजकारण तुम्हाला लकला, पण तुम्ही नाही दिलं आणि कोणी जर आम्हाला म्हणलं तर जरांगे पाटील आता राजकीय बोलायला लागले तर मी 100% बोलणार आता. तुम्ही आरक्षणावर बोलणार नाहीत, देणार नाहीत, तर मी राजकारणावर बोलल्याशिवाय सोडणार. ही विनंती. धन्यवाद.
शेवटचा प्रश्न,
किती आहे? तुम्ही याआधी पण उद्विग्न प्रतिक्रिया त्याबद्दल व्यक्त केली.
तिथल्या स्थानिकाशी ज्या चर्चा केली ना, त्यांचं असं म्हणणं आहे की वारं हे पश्चिमेकडून होतं, मग पश्चिमेकडचा पुतळा कसा पडला? आणि मी तेच सांगितलं की काल सरकारला सुद्धा आणि आजही मुख्यमंत्र्यांना सांगतो की त्याची सखोल चौकशी व्हायला पाहिजे. हे असं कसं होऊ शकतं?